रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका युपीसी कायदा तयार केला त्या कायद्याच्या घटनात्मक वैधतेला दे हायकोर्टात आव्हान देण्यात आले तर मराठ्यांना आरक्षण मिळवं यासाठी याचिका करण्यात आली असं ना तुम्ही काही केलं आम्ही आज बी पी सिंग साहेबांनी जेव्हापासून हा मंडळ आयोग ॲक्सेप्ट केला तेव्हापासून आम्ही कोर्टाच्या पायऱ्या चढतोच आहे आमचं तर सुप्रीम कोर्टातील नऊ सन्मान्य न्यायमूर्तींच्या बेंच समोर केस गेले आणि तिथून त्यांनी ते आहे त्याला व्यवस्थित चालणी लावून ते आमचं ओके करून घेतलं आणि तेव्हा नंतर सुद्धा आपण पाहिलं मागच्या सा। खानविलकर साहेबांच्या समोर आम्हाला जावं लागेल हे तर जावंच लागतं ह्या ज्या लढाय आहेत सुरूच राहतात माझं म्हणणं असं आहे की या दहा टक्के आरक्षणामध्ये फक्त एकच समाज आहे त्याच्या अगोदर असलेल्या ईडब्ल्यू एस मध्ये दहा टक्के ते दिलं मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये सुद्धा ऐंशी नव्वद टक्के फक्त मराठा समाजच आहे आणि अगदी त्याच्या आणखी मागे जर गेलं तर पन्नास टक्के आरक्षणात असलेले सोडून दुसऱ्या कोपण पन्नास टक्क्यामध्ये तिथे असणार आपले ब्राह्मण समाज दोन तीन टक्क्याचे आणखीन त्या जैन समाज बाकी तर सगळे ते हे जे आहेत वेगवेगळे व्यापारी किंवा उद्योग नाही असे समाज आहेत तीस पस्तीस टक्के फक्त मराठा समाजालाच त्याच्यामध्ये वाढ होता कारण आम्ही ओबीसी दलित आदिवासी याच्यामध्ये बांधले गेल्यामुळे आम्हाला तिकडे जाताच येत नव्हतं ना तो फायदा तुम्हाला मिळत होता म्हणून मी म्हटलं किंवा तुम्हाला ते तेही नको आहे तुम्हाला ईडब्ल्यू दिलं त्याच्यामध्ये ऐंशी टक्के तुम्ही फक्त म्हणजे आठ टक्क्याहून जास्त फक्त एकच समाज आहे परत मराठा समाजाचा आहे तर त्याचे शंभर टक्के तुम्हीच आहात आणि तरी सुद्धा तुम्हाला ओबीसी पाहिजे ते कशासाठी ओबीसीसाठी तुम्हाला वाटत असेल की आम्हाला त्याचा राजकीय फायदा पाहिजे तर ओबीसी मध्ये सुद्धा मराठा समाजाला खर म्हणजे राजकारणात आरक्षण मिळालेलंच आहे आपोआप इथं काय एखाद्या ग्रामपंचायतीचा एखाद्या पंचायत समितीचा एखाद्या लहान सहान समाजाचा मनुष्य सरपंच होतो तो पण तिथले जे आहेत मराठा नेते आहेत ते ठरवतात कोणाला करायचं कोणाला नाही बाकी आमदार तुमचेच आहेत मंत्री मुख्यमंत्री सगळ्या शिक्षण संस्था हे मी काय हे सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते पाहिजे आहे की शिक्षण आणि नोकरी याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला फायदा पाहिजे असेल तर तो मराठा आरक्षण असेल किंवा डब्ल्यू असेल तो पण मग तिथेच जास्त आहे एक लक्षात घ्या मराठा आरक्षण किंवा इतर जे आहे ईडब्ल्यू एसमध्ये आपण पाहिलं मग मेडिकल बघा इकडे बघा तिकडे बघा ओबीसीचा कट ऑफ पॉईंट वरती आहे ज्यांचा कट ऑफ पॉईंट खाली आहे फायदा आहे का नुकसान आहे आणि म्हणून मी म्हटलं ज्यांना हे सगळं मी बोलतो असे काही नेते आहेत त्यांनी बोललं त्यांनी जर प्रकाश टाकलं तर समाजाचा आमचा सुद्धा अभ्यास होईल आणि समाजाचा सुद्धा अभ्यास होईल एकतर्फी सगळं चाललेलं आहे ज्याच्यामध्ये नुकसान सुद्धा होऊ शकतं कारण इथे आल्यानंतर तुम्हाला सो ते सोडावंच लागेल काही काही लोकांनी तर ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट घेऊन ठेवलं मराठा आरक्षण सुद्धा आता ते चालणार नाही तुम्ही ईडब्ल्यूएस पण घ्या मराठा आरक्षण पण घ्या कुणबी म्हणून पण घ्या अरे बाकी त्यांनी जायचो कुठे ते भटक्यावे मग तो मराठा समाज सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं की त्याच्या अगोदर अनेक मुख्यमंत्री झाले पण ते एवढे सामाजिक दृष्ट्या दृष्ट्या होते हैं कि तेनी कि मुझे। मुझे की त्यांनी मराठा समाजाला दिलं नाही आरक्षण त्यांना माहितीये की हा समाज इतरांपेक्षा फार पुढारलेला आहे हे सुप्रीम कोर्टाने म्हटलं त्यामुळे म्हटलं की आता सगळ्यांनी विचार करा ना जे काय अभ्यास लोक असतात दाखल होईल असं राजकीय आणि सामाजिक आंदोलनातले गुन्हे मारे घेतले गृहविभागान आदेश पण जारी केलाय माझा अजिबात विरोध नाही जे आंदोलक असतील त्यांचे योग्य जे गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीमध्ये जो काही क्रायटेकिया नियम असेल त्याप्रमाणे आंदोलकांना त्यातून मोकळ करण्यात येत असेल तर माझा विरोध असण्याचं काही कारण नाही माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की हा नियम ज्या ज्या पक्षांनी शेतकऱ्यांसाठी असेल कष्टकऱ्यांसाठी असेल एखाद्या ठिकाणी काहीतरी अन्याय झालेला आहे म्हणून मोर्चे काढले असतील रास्ता रोको केला असेल केला असेल तर त्या संदर्भात जे जे गुन्हे ज्या ज्या आंदोलकांवर झाले असतील कुणीही पक्षाचा असेल संघटनेचा असेल त्यांना सुद्धा हाच नियम लागू करून त्यांना सुद्धा मुक्त करण्यात आलं पाहिजे संघर्ष निर्माण होतोय समाज आव्हान कराल की सगळं शांत झालं पाहिजे माझं म्हणणं हेच आहे की शांत झालं पाहिजे परंतु आज काही लोकांच्या ह्या दादागिरीमुळे मराठा नेते सुद्धा बोलायला तयार नाहीत त्यांचं प्रेशर त्यांच्यावर सुद्धा आहे असं नाही की मराठा नेते मराठा मंत्री किती आहेत ुकल आहेत अभ्यासू किती आहेत शिक्षण क्षेत्रामध्ये अभ्यासू आहेत लेखक आहेत ते बोलू शकत नाही कारण त्यांना सुद्धा मला असं वाटतं की कदाचित मनामध्ये भय असावं